ब्राह्म मुहूर्तावरती उठायचं, संगमावरती जायचं, स्नान करायचं आणि सूर्य नमस्कार घालायचे. 12-12 नमस्काराची आवर्तन सुरू करायची. मित्र रवी सूर्य भानु खग कृष्ण हिरण्यगर्भ मरीच आदित्य सवितृ भास्कर. 12-12 नमस्कारांचं एक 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 आवर्तन करत जायचं. 1200 नमस्कार घालायचे. 2 तासामध्ये 1200 नमस्कार पूर्ण करायचे आणि मग गायत्री मंत्राचं पुरश्चरण आणि श्रीराम नामाचा जप अशी साधना सूर्य मध्यान्ही येईपर्यंत करायचं. हा इतका छोटासा गोरागुमटा बालक 12 वर्षाचा आणि इतकी कठोर साधना करतोय. हे संगमावरती हा बाल तपस्वी, हा तरुण वीर हा काय करतोय? याला तरुण सुद्धा कसं म्हणावं, हा तर अरुण आहे, हा तर बाल आहे. आसपासचे सगळे ग्रामस्थ बघायचे, मोठ्या कौतुकाने त्याच्याकडे पाहायचे. सूर्य मध्यान्ही डोक्यावरती आल्यानंतर यांनी बाहेर निघायचं, पंचवटीमध्ये यायचं, जुन्या नाशकात यायचं आणि 3च घरी भिक्षा मागायची. भिक्षा मागितल्यानंतर पुन्हा त्याचे 3 भाग करायचे. काळ्या रामाला नैवेद्य दाखवायचा, गंगेत ती झोळी तशीच्या तशी बुडवायची आणि त्याचे 3 भाग नैवेद्य, एक रामाला आहे, एक गोमातेला आहे आणि एक स्वतःला आहे. हे रोज लोक पाहतायत. नंतर दुपारचा वेळ हा वेदशास्त्रांच्या अभ्यासामध्ये घालवायचा. वेगवेगळ्या शास्त्री पंडितांकडे जायचं आहे, वेगवेगळ्या महंतांना भेटायचं आहे, त्यांच्याशी शास्त्राची चर्चा करायची आहे. ऋग्वेद म्हणू नका, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, शिक्षा, कल्प, निरुक्त, छंद, ज्योतिष, वाल्मिकीय रामायण तर स्वतः त्यांनी लिहून काढलेलं आहे. गिरधर स्वामींचा उल्लेख आहे की त्यांनी केवळ 8 मिनिटामध्ये वर्णमाला गिरवायला शिकले होते. हे समर्थ रामदास. आणि ज्या वेळेला पंचवटीच्या लोकांना असं लक्षात आलं की आपण इतकी उत्तम या बालकाला दिलेली भिक्षा हा पाण्यामध्ये बुडवतो, अशी नासवतो, लोक रागावले. कधी कधी भिक्षा देईना, भिक्षा मिळेना, कसं कसं बोलायला लागले, घरातून पळून आलेला दिसतोय. आणि मग कल्याण करी रामराया, एकच न्याय करणारा आहे तो आमचा राघव आहे. मग त्याच्या जवळ जाऊन, काळ्या रामासमोर जाऊन समर्थ ते आपलं सगळं हृदगत मांडायचे की रामराया, हे सगळे लोक माझ्याशी असं का वागतात. दिवसेंदिवस तपश्चर्या तर पुढे चाललेली होती. मधून मधून हनुमंतराय वेगवेगळ्या रूपामध्ये येऊन परीक्षा पाहायचे. आणि एक दिवस हा युवक नदी तीरावरती बसला होता. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या घोषामध्ये एक अंत्ययात्रा चाललेली होती. हा तरुण संन्यासी तपस्वी साधना अवस्थेमध्ये जवळच takli उत्तरेला दसपंचक नावाचं गाव, आजही आपण त्याला पंचक म्हणतो, जेल रोडच्या पुढचा भाग. त्या पंचक गावातले अत्री कुलगोत्रोत्पन्न कुलकर्णी नावाचे गृहस्थ अकाळी गेले, क्षयरोगाने गेले. आणि त्यांची पत्नी त्यांच्या मागे अनुगमन करती झाली. त्यांनी ठरवलं की आता मी एकटी राहून काय करू, संतती नाहीये, कोणासाठी जगायचं, आणि ऐन तारुण्यामध्ये माझे पती महोदय गेले आहेत, वैकुंठ धामाला गेले आहेत. त्यांनी सगळी सतीची वस्त्र धारण केली आणि प्रेता मागून ती चालती आहे. काही अंतरावरती लोकांनी प्रेत ठेवलं आणि सरण रचण्याची तयारी चालली होती. तिचं अचानक झाडाखाली लक्ष गेलं. ती पाहती तर एक तरुण संन्यासी मुलगा बसला आहे. आता शेवटचा यांना नमस्कार करावा आणि इथून पुढे आता आपण भगवंताच्या दारी चाललो आहोत, तर तपस्याचा आशीर्वाद घ्यावा म्हणून गेल्या आणि त्यांनी नमस्कार केला. या माऊलींनी जसा नमस्कार केला तर या तरुण संन्यासाच्या मुखातून आशीर्वाद बाहेर प्रगटला. अष्टपुत्र सौभाग्यवती. आणि दुसऱ्या क्षणाला एकदम चमकून या माऊलींनी वरती पाहिलं आणि म्हणाली, महाराज, हा आशीर्वाद या जन्मासाठी का पुढच्या जन्मासाठी? बांगड्यांचा आवाज आला होता, सौभाग्य लक्षण आहे. पटकन डोळे उघडले नारायणांनी आणि पाहतात तर त्यांच्या सगळं चित्र लक्षात आलं. सतीचा वेश हिने परिधान केलेला आहे. समोर पाहतायत, आजूबाजूला पाहतायत तर एका प्रेताची सरणाची तयारी चालू आहे. म्हणाले, माते, माझ्या मुखातून जे शब्द बाहेर पडले ते माझे नाही आहेत, ते राघवानी माझ्याकडनं वदवून घेतलेले आहेत. हा आशीर्वाद जर माझ्या मुखातून बाहेर पडलाय तर नक्कीच रामचंद्रांच्या मनात काहीतरी वेगळं आहे. चला पाहूयात कुठे आहेत तुमचे पती महोदय. आणि मग अशा वेळेला माणसं वाटेल ते करायला तयार होतात. लगबगीने चला चला चला. माऊली म्हणाली, जिथे प्रेत ठेवलेलं होतं तिथे ते येऊन उभे राहिले.
नारायण म्हणाले, त्यांचे सगळे दोरखंड सोडा. पटापट पटापट लोक पण तसं करायला तयार झाले. हा तरुण मुलगा जे सांगतोय त्याप्रमाणे करायला लागले. योगशास्त्राचे उत्तम अभ्यासक होते samarth. लगेच त्यांनी नाडी पाहिली आणि स्मित हास्य केलं. कमंडलू मधलं जल शिंपडलंय अंगावरती आणि काही वेळात गेलेले कुलकर्णी जांभया देत उठून बसले. सियावर प्रभू रामचंद्र की जय, जय श्रीराम. साक्षात आपला गेलेला पती जिवंत झालाय. सगळे लोक पहिल्यांदा तर घाबरले, भूत आहे का प्रेत आहे का काय, परंतु सगळ्यांनी सावरलं. चमत्कार आहे, चमत्कार आहे, काय samarth आहे हा तरुण, samarth samarth samarth. आणि मग त्या टाकळीकरांनी नारायणाला नामाभिधान दिलं, हा samarth आहे, samarth म्हणू लागले. जे nashik मधले अनेक घरांमधले सगळे गृहस्थ असतील, विद्वान मंडळी असतील, जी नावं ठेवत होती, त्यांच्यामध्ये नाव लौकिक झाला. वाचा सिद्धी आहे या तरुणाकडे, म्हणून सगळेजण त्यांच्याकडे पाहायला लागले. 24 वर्ष इतकी कठोर तपश्चर्या, एवढी साधना त्यांनी केलेली आहे. प्रभू श्री रामचंद्रांनी मध्ये एकदा वाघाच्या रूपात येऊन परीक्षा पाहिली आणि samarth त्याला सुद्धा अगदी उत्तम उत्तर देते. म्हणाले, रामराया तुमचीच उपासना करतोय, तुमची जशी इच्छा असेल तशी. आणि वाघाच्या पुढे मान दिली. रामराय प्रसन्न झाले आणि प्रत्यक्ष दर्शन देऊन म्हणाले की पुढच्या कार्याला तुम्हाला जायचंय, लगबगीनी चला पुढे, राष्ट्रोद्धार करायचा आहे, धर्म कार्य करणे आहे. त्यावेळेला samarth म्हणाले, भगवंता, जर अंगी तपस्येचं सामर्थ्य नसेल तर लोक ऐकणार नाही, त्यामुळे मला तपस्या करणं भाग आहे. तेव्हा पुरश्चरण पूर्ण करतो. 13 कोटी रामनामाचा जप आणि गायत्री मंत्राचं पुरश्चरण पूर्ण झालं की मग मी या परिवाराला, ज्या कुलकर्णींना जिवंत केलं होतं, त्यांना आशीर्वाद दिला होता, त्या माऊलीला अष्टपुत्र सौभाग्यवती सांगितलं होतं. पुन्हा प्रसन्न होऊन सांगितलं की 8 पुत्र तर तुला आधी रामरायांनी दिलेच आहे, मी आणखी आशीर्वाद देतो की तुला आणखी 2 पुत्र होतील. आणि त्या कुलकर्णींना खरंच पुढे 10 पुत्र झाले. ते दशपुत्रे आजही दशपुत्रेंचा परिवार nashikमध्ये आहे. ते दशपुत्रे म्हणून सुख्यात झाले. samarth म्हणाले, तुला 10 मुलं दिली आहेत, ज्येष्ठ पुत्र मला दे, धर्म कार्यासाठी, राघवाच्या कार्यासाठी तुझा ज्येष्ठ पुत्र मला पाहिजे. आणि तो ज्येष्ठ पहिला पुत्र म्हणजे उद्धव स्वामी, समर्थांचे पहिले शिष्य.
पहिला पुत्र झाल्यानंतर माऊलींनी लगेच झोळीत आणून घातलं. पण मी संन्यासी आहे, मी याला कुठून दूध पाजू, मी याला कसं भरवू, आता तुझ्याकडेच राहू दे, माझा न्यास माझा ठेवा म्हणून तुझ्याकडे राहू दे आणि याचा व्रतबंध झाल्यानंतर माझ्याकडे दे. ज्या वेळेला संपूर्ण पुरस्चरण पूर्ण झालं त्यावेळेला मग उद्धव स्वामींना म्हणाले की आता मी तीर्थयात्रेला निघालेलो आहे, तू इथेच तुला जो मंत्र दिलाय त्याची दीक्षा तुला जी प्राप्त झाली आहे त्याची तू उपासना करायची, तू माझ्यासारखाच 13 कोटी रामनामाचा जप करायचा आहे. छोटासा बालक 9 वर्षाचा उद्धव तो मागे लागला, नाही नाही महाराज मला पण घेऊन चला, महाराज मला तुमच्याबरोबर यायचं. महाराज म्हणाले नाही बाळा, तुला इथेच राहून कार्य करायचं आहे, मी तुला पुन्हा घ्यायला येईल तोपर्यंत तू इथे साधना करायची आहे. आणि म्हणून तो तिथे गोमय मारुती स्थापन करून दिला. तो गुहेतला गोमय मारुती takli चा उद्धव स्वामींचा समोर तिथे ते आराध्य दैवत म्हणून उद्धव स्वामींनी या उद्धवानी 9 वर्षाच्या बालकांनी स्वीकारलं आणि आपली साधना सुरू केली.